अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
चॅलेंजेस स्वीकारून पुढे जाण्याचं आजचं जग आहे. आपला ट्रॅक न सोडता आपली ध्येय गाठण्याचा प्रयत्न करा. स्वतःला अपडेट ठेवा, यश तुमचंच आहे, असं प्रतिपादन आज कोकणसाद लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर यांनी महिला दिनानिमित्त आयोजित एका कार्यक्रमात केलं आहे. पाहूयात.
कुडाळ येथील संत राऊळ महाराज कॉलेज इथं महिला कक्ष लायन्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक महिला दिन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर कॉलेजचे प्रभारी प्राचार्य कर्नल आवटी, कुडाळच्या पोलीस निरीक्षक मृणाल मुल्ला, ॲडव्होकेट निलांगी रांगणेकर, जयंती कुलकर्णी, सायली ठाकूर, शरयू आसोलकर, दीपाली काजरेकर आदी उपस्थित होते. प्रत्येक क्षेत्रात आज आव्हान आहे, यासाठी विद्यार्थ्यांनी चतुरस्त्र होण्याची गरज आहे. मुलींचा टक्का प्रत्येक क्षेत्रात वाढतोय, त्याचबरोबर येणारी आव्हानं, प्रलोभनं आणि आपलं ध्येय यासाठी हुशारीनं मार्ग काढला पाहिजे, असा सल्ला कोकणसाद लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर यांनी दिला. पत्रकारितेच्या क्षेत्रातील आव्हानं, संधी याबाबतही त्यांनी विवेचन केलं.
जसं तुम्ही म्हणालात की प्रत्येक महिन्याला एक चांगला वक्ता तुमच्या कॉलेजमध्ये आणून तुम्ही त्याचं लेक्चर मुलांना देणार, त्याचप्रमाणे जसं मी म्हणाले की डॉक्टर माशेलकरांनी जी काही दोन इनोव्हेशन सांगितली, इनोव्हेटिव्ह मुलं सर तुमच्यामध्ये सुद्धा आहेत. वेगळ्या प्रकारचं इनोव्हेशन असेल, कोणीतरी चांगली कविता करत असेल, कोणीतरी चांगला ऍक्ट करत असेल, कुणी चांगला अत्यंत चांगला हुशार मुलगा असेल, तर अशा मुलांना मी आमच्या कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून निश्चितच त्यांना व्यासपीठ देण्याची मी इथे तुम्हाला आश्वासन देते. आणि अशी जर मुलं असतील तर निश्चित तुम्ही आमच्या चॅनलशी संपर्क साधा, कारण या मुलांना जर आपण प्रोजेक्ट करणार नाही तर कोण करणार आहे. त्यामुळे निश्चितच केव्हाही तुम्ही आमच्या कोकणसाद लाईव्हशी संपर्क साधा, तुमच्यामध्ये जे काही स्पार्क आहे ते तुम्ही इथे दाखवा आणि तुमच्याबरोबर कॉलेजचे नाव रोशन करा.
पोलीस निरीक्षक मृणाल मुल्ला यांनी मुली मुलांनी काय काळजी घेणं आवश्यक आहे याबाबत विस्तृत माहिती दिली. आपलं एक चुकीचं पाऊल आपल्याला कसं बरबाद करू शकतं हे त्यांनी सांगितलं. ॲडव्होकेट निलांगी रांगणेकर यांनी वकिलीच्या क्षेत्रातील संधी काय आहेत यावर मार्गदर्शन केलं. केवळ पदवी नाही तर पदव्युत्तर शिक्षण आणि प्रचंड मेहनत करण्याची तयारी असेल तर यश तुमचंच आहे, असं सी ए सायली ठाकूर म्हणाल्या. सी ए जयंती कुलकर्णी यांनी या क्षेत्रातील संधींसंदर्भात मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी कॉलेजमधील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.